Time changes, character changes, destiny changes. फक्त कष्ट करावं लागतं. स्वतःवरती प्रचंड आत्मविश्वास ठेवला. प्रत्येक अपयश ही यशाची पायरी किंवा ब्लेसिंग इन डिस्गाईज, इष्टापत्ती म्हणून ठरवलं. नकारात्मक बोलणारे, नकारात्मक गोष्टी, निगेटिव्ह थॉट्स, डिप्रेशन ते सगळं बाजूला ठेवलं. कष्ट, कष्ट आणि कष्ट एवढ्या एकाच एकाच मंत्रावर विश्वास ठेवला आणि giving something back to the society, समाजाला आपण.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपण दाखवलं होतं की आपली केळीची बाग जी आहे ती लागवडीपासून आज दीड महिने कंप्लीट झालेले आहेत. आणि बघू शकताय आपण लागवडीचा व्हिडिओ टाकला होता, त्यानंतर आज व्हिडिओ टाकत आहे. कारण की बघू शकताय केळीच्या झाडांची ग्रोथ कशा प्रकारे झालेली आहे, केवढ्या प्रकारे झाडाची हाईट झालेली आहे हे देखील बघू शकताय. आता हे जे झाड आहे हे माझ्या कमरेला येतं आहे, म्हणजे फक्त दीड महिना झालेला आहे झाड लावून. आणि कशा प्रकारे आपण ह्याला प्रोसेस केलेली आहे, ह्याच्यावर औषध उपचार कशा प्रकारे केलेले आहेत, ड्रिंचिंग कशा प्रकारे घेतलेले आहेत, फवारण्या कोणत्या घेतल्यात हे देखील तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. आणि कशा प्रकारे झाडांची ग्रोथ झालेली आहे. फक्त दीड महिन्याची बाग आहे मित्रांनो. कमीत कमी बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम आहे की पानं पोंगा करपत आहे, पण आपल्या बागात अजिबात पोंगा देखील करपत नाही. बघू शकता पान उलगडलं आहे आणि त्याच्या आतमध्ये नवीन पोंगा तयार व्हायला लागला आहे. म्हणजे पोंगा कुठलाही करपाचे चान्स नाही, कुठल्याच आपल्या बागावर पोंगा देखील करपलेला नाही. आणि पूर्णपणे झाडाची हाईट जी आहे ती दीड फूट झालेली आहे, म्हणजे दोन फूट हाईट झालेली आहे, त्याच्यावर झालेली आहे. कमरेला आपल्या झाड यायला लागलेलं आहे. आणि प्रत्येक झाडाची उंची जी आहे ती एक समान आहे, एक समान वाढ देखील आहे. बघू शकता कशा प्रकारे ग्रोथ देखील चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर आता विषय असा आहे की <clears throat> जी पाठीमागून आपण झाड लावली होती ते देखील त्याच्यामध्ये कवर झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे संपूर्ण झाडाची हाईट जी आहे ते झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वात प्रथम जर शेतकऱ्यांना जीवनदान ठरवण्यासाठी जर आपण वापर असेल तर ह्युमिक ॲसिड सर्वांना माहीत आहे, जीवामृत हे कशा प्रकारे तयार करायचं आहे. आणि त्यांनी आपण टाकलं होतं जीवामृत ड्रिपच्या साहाय्याने सोडलं होतं, त्यामुळे झाडांची वाढ जी आहे कशा प्रकारे झालेली आहे बघू शकताय. आता सध्या मी याच्यावर मायक्रोन्युट्रियनचा स्प्रे चालू केलेला आहे आणि मायक्रोन्युट्रियन फवारल्यामुळे प्रत्येक जो पोंगा आहे तो एकदम उत्तम पद्धतीने वाढ होण्यास मदत होतो आणि लवकर पोंगाची जी हाईट आहे ते उत्तम प्रकारे होते. तर बघू शकताय अशा प्रकारे कंप्लीट दीड महिना झालेला आहे, म्हणजे अजून दोन महिने व्हायचेच. आणि पूर्णपणे याला पावसाळ्याच्या आधी, आता काल आपल्याला माहीत आहे की अवकाळी अवकाळी पाऊस पडला होता आणि त्या अवकाळी पावसामुळे बरेच झाडांना पाणी देखील मिळालेलं आहे. इथं या ठिकाणी पाणी साचलेलं होतं काल, म्हणजे एप्रिल महिना असून देखील अवकाळी पाऊस पडलेला आहे. आता इथं बघू शकताय तर या झाडांना जूनच्या आधी आपल्याला माहीत आहे जून महिन्याच्या आधी पूर्णपणे बेड बांधणी करून घ्यायची आहे, म्हणजे माती लावून घ्यायची आहे. आणि त्याआधी आता पूर्णपणे झाडांची हाईट ती योग्य प्रकारे झालेली आहे. जर कोणी कोणाची केळीची बाग असेल तर आपल्याला फॉलो करा, पूर्णपणे तुम्हाला असं माहिती सांगितली जाईल. एकदम मोफतपणे आपण माहिती सांगायला चालू केलेली आहे कशा प्रकारे औषध टाकायची. एवढी जर तुम्हाला कंप फक्त दीड महिने जर एवढी झाडं आणायची असतील तर मला फॉलो करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला शंभर टक्के माहिती दिली जाईल. कारण की आपल्या शेतावर जे प्रयोग करतो तेच मी तुम्हाला सांगत असतो. बघू शकताय हाईट देखील बघा झाडांची, कंप्लीट महिना झालेला आहे, दीड महिना आणि दोन महिना व्हायचं आहे तोपर्यंत झाडांची हाईट ती योग्य प्रकारे झालेली आहे. कमीत कमी तीन महिन्याच्या झाडाला आपल्याला सहा ते सात फूट हाईट ह्या झाडाची होणार आहे तीन महिन्यात. झाड लागवडीपासून तीन महिने पूर्ण झाल्यानंतर ह्या झाडांची हाईट जी आहे ती सात फूट तर शंभर टक्के व्हायला पाहिजे असं आपलं टार्गेट ठेवलेलं आहे. तोपर्यंत त्या झाडांची हाईट जी आहे, आता सध्या झाड जे आहे ते दोन अडीच फूट, काय काय झाड तीन फुटाचे आहेत. म्हणजे अशा प्रकारे झाडांची वाढ देखील योग्य प्रकारे झालेली आहे. तर बघू शकता संपूर्ण प्लॉट जो आहे तो एकूण आपल्या या क्षेत्रामध्ये दीड हजार झाडं आहेत. आणि कंप्लीट जर आपण एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये जर लागवड केली असेल तर या झाडांची येण जी आहे ते सहा ते सात महिन्यात व्हायला पाहिजे. आणि त्याच प्रकारे आपण टार्गेट ठेवूनच पूर्णपणे ह्याच्यावर काम करत आहे. आणि वाढ देखील रिझल्ट तुम्ही बघू शकता कशा प्रकारे प्लॉट दिसत आहे. आणि पूर्णपणे प्लॉट जो आहे तो खालपर्यंत आहे, कारण बघू शकता खाली देखील फवारणी चालू आहे आणि एकदम उत्तम पद्धतीने प्लॉट जो आहे तो पूर्ण आलेला आहे. कारण पूर्णपणे माहिती असल्याशिवाय या क्षेत्रात घुसणं चुकीचं आहे, कारण की आपल्याला जर एखाद्या क्षेत्राची आवड जर असेल तर ते पूर्णपणे उत्तम पद्धतीने करणे ह्याच ह्याचं वैशिष्ट्य असतं. आणि हे बघू शकता मित्रांनो, आपण मायक्रो न्यूट्रन मायक्रो कॉम्बो ह्याचा एक स्प्रे घ्यायला लागलो आहे, कारण की ह्याने आपल्याला माहीत आहे पानामध्ये अंतर पडतं जास्त. जर कोणी केळी लागली असेल तर त्यांनी हा स्प्रे घेऊन बघा, उन्हाळ्यामध्ये जास्त फायदेशीर पडतो. आणि तुम्हाला संपूर्ण माहिती जर पाहिजे असेल तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, तुम्हाला जेणेकरून संपूर्ण माहिती बघायला मिळेल. इथं आपण औषधासाठी बॅलर ठेवलेले आहेत. पूर्णपणे प्लॉटची योग्य प्रकारे वाढ झालेली आहे आणि उत्तम पद्धतीने प्लॉट आलेला आहे. तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.